नमस्कार मित्रांनो, ही आहे द्राक्षांची बाग आणि मी आलो आहे सिन्नरला. सिन्नरला का आलो माहिती आहे? कारण मी ओझा ट्रॅक्टरबद्दल आज बोलणार आहे. ज्या लोकांना चांगल्या डिझाईनचा, चांगल्या फीचरचा आणि छोटा ट्रॅक्टर पाहिजे, एक बजेट फ्रेंडली ट्रॅक्टर पाहिजे ना, त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे फीचर, कारमध्ये जे फीचर असतात ना ते तुम्हाला या ट्रॅक्टरमध्ये मिळणार. चला व्हिडिओला स्टार्ट करू. व्हिडिओला जर पहिल्यांदा बघत आहात, चॅनलवर पहिल्यांदा आले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ स्टार्ट करू. चला फ्रंट एंडपासून स्टार्ट करू. महिंद्राचा लोगो सेंटरला तुम्हाला दिलेला आहे. चार हेडलॅम्प प्रोजेक्टरचं सेक्शन तुम्हाला दिलेलं आहे. डिझाईन बघा, इथे आउटवर्ड बघा, याचा सगळं प्लास्टिक दिलेलं आहे. हे ग्लॉसी आहे सगळं आणि ग्रे फिनिशमध्ये येतं. सेंटरला महिंद्राचा लोगो दिलेला आहे. इंजिनला सगळी ग्रिल तुम्हाला इथे दिलेली आहे. आता ही ग्रिल जी आहे ती लोखंडाची आहे आणि हे जे आहे ते प्लास्टिक आहे. तीन किंवा साडेतीन फुटापर्यंत तुम्ही इथे सेंटरला काही लावायचं असेल तर लावू शकता आणि याला मोठं पण करता येतं. जर पुढून बघितलं तर याची डिझाईन जी ह्या टायरपर्यंत आहे ना ते तोपर्यंत पण वाढवता येतं. तुम्हाला जशी जशी रिक्वायरमेंट आहे तसं तसं तुम्ही इथे सेटअप करू शकता. चला इथे तुम्हाला इंडिकेटर दिलेले आहे. एक एलिमेंट डिझाईन म्हणून इथे एक रबराची पट्टी दिलेली आहे. इंजिन हुडला, इंजिन हुडच्या खाली जाते ती, इथे सुद्धा एक रबरची पट्टी दिलेली आहे. आता बोलू टायरबद्दल. छोट्या जेव्हा जागेची रिक्वायरमेंट असतं, फळबागा असो, डाळिंब असो, द्राक्ष असो, हे सगळे ओझा सिरीज आहे ना, ही सिरीज सोयाबीनसाठी, कापसासाठी इथे सुद्धा चांगल्या प्रकारे वापरता येते. ठीक आहे, मूग वगैरे असेल, पराठीसाठी तर नक्कीच वापरला येईल आणि बिनधास्त वापरता येईल. ठीक आहे, हा पहिला पुढचा टायर अपोलो सिरीजचा हा टायर आहे, एफ एक्स सिरीज दोनशे बारा आणि याचं सेक्शन एकशे ऐंशी पंच्याऐंशी डी ट्वेल्व बारा इंचाचा हा टायर दिलेला आहे. एकवीस चोवीस सिरीज म्हणजे चोवीस एच पीचे इंजिन आहे. बरं, तीन सिलेंडर इंजिन आहे. इंजिनला नॉईज अजिबातच नाही आहे. म्हणजे बाकी कुठल्याही ट्रॅक्टरसोबत तुम्ही कंपेअर करा, तुम्हाला अजिबातच नॉईज मिळणार नाही आहे. बरं, रोटेशन पर मिनिट दोन हजार रोटेशन पर मिनिटपर्यंत दिलेलं आहे. ओव्हरऑल इंजिनची कॅलिब्रेशन बघितलं, इंजिनचे स्पेसिफिकेशन बघितलं, जी रिक्वायरमेंट असती की आवाज कमी यायला पाहिजे इंजिनचा, नक्कीच तुम्हाला त्या गोष्टी इथे नक्कीच मिळणार आहे. चला गिअरबॉक्सबद्दल बोलू आणि बाकी क्रीपरबद्दल बोलू. इथे गिअरबॉक्स दिलेला आहे, नॉर्मल, न्यूट्रल आणि हाय लोड, हाय आणि लोला तुम्ही ॲडजस्ट करू शकता. पाचशे चाळीसपर्यंतचा पी टी ओसुद्धा दिलेला आहे, पुढे आणि मागे करायचा. महत्त्वाचं काय, बारा वोल्टचं नॉर्मल चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे, टू पॉईंट फाईव्ह ॲम्पियरचं इथे सी टाईपचं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी ना ज्या आत्ता नक्कीच महत्त्वाच्या आहेत किंवा कारसारख्या जागी मिळतात, कारमध्ये मिळतात, त्या गोष्टी मला इथे अवेलेबल करून देण्यात आलेल्या आहे. मोबाईल पण तुम्ही इथं ठेवू शकता, हँडल तुम्ही बघू शकता. बरं, सीट कम्फर्ट पहिल्यापेक्षा जास्त चांगला झालेला आहे. पुढे होती सीट, मागे होती.
कुशन कम्फर्ट चांगला दिलेला आहे. पहिले जे जे कुशन होतं त्याच्यापेक्षा जास्त ड्युएल कुशन दिलेलं आहे आणि पुढे असो किंवा पाठीच्या सपोर्टसाठी सुद्धा असो, ही एक चांगली इम्प्रूव्हमेंट तुम्हाला दिसून येईल. लोडची पोझिशन चेंज करायसाठी तुम्ही इथून चेंज करू शकता आणि ट्वेल्व वोल्टचा ड्राफ्टसुद्धा दिलेला आहे. बरं, क्रिपरची स्पीड झिरो पॉईंट थ्रीची आहे, म्हणजे कुठलेही छोटे मार्क असू द्या तुम्ही कुठलेच मिस करू शकत नाही. खूप स्लो चालतो, zero point three kilometre per hour म्हणजे बिनधास्त तुम्ही हे करू शकता. कल्टिवेशनसाठी बिनधास्त वापरू शकता. जसं मी तुम्हाला म्हटलं, महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात तुम्ही असा पराठी लावा की ऊस लावा, द्राक्ष लावा की काहीही असो, गहू लावा, तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. गिअरबॉक्स तुम्ही इथे बघू शकता. रोटरी लिटर असो, कल्टिवेटर असो की स्प्रेअर असो, साडे नऊशे पर्यंतची लिफ्टिंग कॅपॅसिटी दिलेली आहे. आता यूज कुठे कुठे होऊ शकते, तुम्ही पराठीत वापरू शकता, तुम्ही ऊसात वापरू शकता, द्राक्षात तर मी ऑलरेडी उभा आहेच, ठीक आहे. तुम्ही बाकी सगळे म्हणजे जिथं जिथं तुम्हाला सोयाबीन, सोयाबीनसाठी तुम्ही वापरू शकता, ऊसाच्या शेतात तुम्ही वापरू शकता. महाराष्ट्रात कुठेही असो, तुमचं कुठलंही धान्य असो, ठीक आहे, आणि कुठलंही शेत असो, ह्या छोट्या कॉम्पॅक्टनं ट्रॅक्टर तुम्हाला खूप मदत करणार आहे. महत्त्वाचं काय, बेस व्हेरियंटपासूनच म्हणजे ओझाचे कुठलंही ट्रॅक्टर असू द्या, बेस व्हेरियंटपासूनच तुम्हाला इथे ना टिल्ट आणि टेलिस्कोपिकचं ऑप्शन दिलेलं आहे. बेस व्हेरियंटपासून म्हणजे कारमध्ये जे फीचर मिळतं ना ते फीचर तुम्हाला इथे मिळणार आहे. बघा, टिल्ट आणि टेलिस्कोपिक दोन्ही ऑप्शन तुम्हाला इथे देण्यात आलेले आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्हाला डिजिटल दिलेलं आहे, रंगसंगती चांगली दिलेली आहे, त्यामुळे तुम्हाला उन्हात वगैरे आरामात बघता येईल, काही प्रॉब्लेम दिलेला नाही आहे. हजार्ड लॅम्पचं ऑप्शनसुद्धा दिलेलं आहे. लाईट कंट्रोल तुम्ही इथे बघू शकता. इथे महिंद्राचा लोगो आणि नॉर्मल स्टेअरिंग व्हील तुम्हाला इथे मिळून जाईल. ओव्हरऑल जी रिक्वायरमेंट छोट्या शेतांसाठी असते ना ती तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. यात तीन सिलेंडर इंजिन आहे आणि त्यातही तुम्हाला चांगली पॉवर मिळणार आहे. एकवीस चोवीस ओझा म्हणजे चोवीस एच पीची पॉवर यात तुम्हाला दिलेली आहे. ओव्हरऑल तुम्हाला इंजिन बघायचं आहे ना, तर इंजिनची कॅपॅसिटी खूपच चांगली केलेली आहे, ठीक आहे. एकवीस ते पस्तीस एच पीच्या रेंजमध्ये जेव्हा तुम्हाला अठ्ठ्याण्णव न्यूटनमीटरचा टॉर्क मिळतो ना, आणि तीन सिलेंडर इंजिन आहे, नॉईज कॅन्सलेशन खूप कमी आहे. आत्ता मी टर्निंग रेडियस तुम्ही बघितला, खूपच कमी जागेत टर्नसुद्धा केलेला आहे. त्र्याऐंशी न्यूटनमीटरचा टॉर्क आहे जो फोर व्हील ड्राईव्हसोबत तुम्हाला अवेलेबल होतो आणि आर पी एम रेंज चोवीसशेची दिलेली आहे. पर मिनिट तुम्हाला चोवीसशे रोटेशन तुम्हाला यात अवेलेबल होऊन जातात. हा होता mahindra tractor oja सिरीजचा एकवीस चोवीस आपण चालवला. सगळ्या गोष्टी कव्हर केलेल्या आहे मी. फीचर असो, ट्रान्समिशन इंजिन असो, काय लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे, काय फीचर दिलेले आहे, तुम्हाला किती परवडू शकतो. बाकी सगळ्या महिंद्राच्या जे ऑफर आहे ते आता दिलेल्याच आहे. वॉरंटी वगैरे सगळी कव्हर झालेली आहे आपली. महिंद्राचं नजीकचं शोरूम बघा, ट्रॅक्टर जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडण्यासारखं आहे. महत्त्वाचं, ज्या प्राईज रेंजमध्ये महिंद्रा ह्या सगळ्या गोष्टी घेऊन येतो ना, आपल्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडण्यासारखं पॅकेज आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. धन्यवाद.